जिथे वडिलांची किंमत केली जाते तिथे सुख आणि समाधान टिकतं. ही गोष्ट तुम्हाला तेच शिकवते. नमस्कार आणि स्वागत आहे आपलं Shrutikaar या कथाविश्वामध्ये, जिथे प्रेरणादायी Marathi katha नव्या पद्धतीने सांगितल्या जातात. आजची गोष्ट अशी आहे जी आपल्याला शिकवते की ज्येष्ठांचा सल्ला, अनुभव आणि मान राखणं हेच खरं यशाचं रहस्य आहे. आजच्या कथेचे नाव आहे vruddh seva. प्राचीन काळी हिमालय पर्वतावर एक तित्तर पक्षी, एक वानर व एक हत्ती एका भव्य वडाच्या आश्रयाने राहत असत. परंतु त्यांच्यात असावे तसे ऐक्य नव्हते. परस्परांविषयी अनुकंपा नव्हती. हा प्रकार तसाच चालणे इष्ट नसल्यामुळे त्यांनी असा विचार केला की जो आपणात वडील असेल त्याच्या सल्ल्याने वागावे. तेव्हा वानर हत्तीला म्हणाला, काय हो, तुम्ही ह्या वटवृक्षाला किती दिवसापासून पाहता? हत्ती म्हणाला, जेव्हा हा वडाचा रोपा अगदी लहान होता तेव्हा माझ्या बालपणी मी त्याला पोटाखाली घालून वरून जात होतो. पण वानर दादा, तुम्ही ह्या झाडाला केव्हापासून ओळखता? वानर म्हणाला, मी माझ्या लहानपणी ह्या वडाच्या रोपाच्या अगदी अग्रशाखेची पाने जमिनीवर उभा राहून तोडीत होतो, तेव्हापासून ह्या झाडाला मी ओळखतो. पण तित्तर दादा, तुम्ही ह्याला किती दिवसांपासून पाहता? तित्तर म्हणाला, येथून बऱ्याचशा अंतरावर एक वडाचे झाड होते. त्याची फळे खाऊन मी ह्या ठिकाणी शौचविधी करीत असे. त्यामुळे हे झाड येथे उगवले व तेव्हापासून मी ह्या झाडाला ओळखत आहे. ह्यावरून तित्तर पक्षी त्या तिघात वडील होता हे सिद्ध झाले व तेव्हापासून वानर आणि हत्ती तित्तर पंडिताच्या सल्ल्याने वागू लागले. तेणेकरून त्या तिघांचेही त्या ठिकाणी वास्तव्य फारच संतोषजनक झाले. तित्तर पंडित आमचा बोधिसत्व होता हे निराळे सांगण्याचे कारण नाही. धन्यवाद. मित्रांनो, ही गोष्ट शिकवते की ज्येष्ठांचं ऐकलं, त्यांचा मान राखला तर आपलं जीवन समाधानी होतं. अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी श्रुतिकारला सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.